नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर काल नुकताच बैलपोळा झालेला होता आणि आज होती ती म्हणजे कर. तर करीसाठी ना आम्ही चिकन आणि मटण असं आणलेलं होतं. तर नाही तर मी चिकन शिजायला टाकत आहे. इथे मी चिकन मॅरिनेटसाठी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे हळद टाकलेली आहे आणि आता 2 चमचे मीठ टाकायचे. इथे मी सगळं चिकन एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता चिकन शिजण्यासाठी टाकत आहे. त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. आता हे त्याच्यामध्ये मी चिकन टाकून घेत आहे. आता हे सगळं एकजीव करून हलवून घ्यायचं आहे. आता त्याच्यावरती झाकण ठेवून उकळण्यासाठी ठेवायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं. इथे सासूबाईंनी मटणाची तयारी केलेली, मटण चिरून ठेवलेलं आहे. इथं मटण मॅरिनेटसाठी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. मटण शिजवण्यासाठी इथे ना खडे मसाले घेतलेले आहेत, तेजपत्ता, दालचिनी, लवंग. आता मटण शिजण्यासाठी तेल गरम करण्यासाठी टाकत आहेत. त्याच्यामध्ये खडे मसाले टाकले. ते व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ना चरबी टाकायची आणि चरबी व्यवस्थित हलवून घ्यायची, जेणेकरून ती अशी फुगली पाहिजे. त्याच्यामध्ये नंतर मटण टाकून घेतलं. आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे खाली कुकरला चिटकलं नाही पाहिजे असं. आता इथे व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता हे उफलण्यासाठी ठेवायचं, याच्यावरती झाकण ठेवून.
आणि ह्या आमच्या सासूबाई. आज खायचं सासूबाईच्या हातचं झणझणीत मटण.
इथे ना भाजीच्या वाटणाची तयारी केलेली आहे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. इथं आम्ही भाजीला शिजायला टाकलेलं होतं आणि आम्ही बाहेर चुलीवरती ना भाकरी करत होतो ज्वारीच्या. तर आमच्या इथं भाकरी चालू आहेत. या आहेत आमच्या आत्या. आत्या म्हणजे आमच्या सासूबाईंच्या आई. तर त्यांनी कॅमेऱ्याकडे बघितलं ना, त्यांना कळलं त्यांचं शूट होत आहे, तर त्यांनी पदर घेतला असा. इथं ना आमच्या भाकरी करून झालेल्या होत्या. आता म्हटलं मटण करून घ्यायचं. तर इथं आमचं सुकं मटण चालू आहे बनवायला. सुक्या मसाल्याची ग्रेव्ही बनवलेली आहे इथं. आता त्याच्यामध्ये मटण टाकून घ्यायचं.
इथे सुक्कं मटण बनवून तयार झालेलं आहे आणि ते मटणचा रस्सा बनलेला आहे, मटणाचा झणझणीत रस्सा. इथं कांदा लिंबू चिरण्याची घाई चालू झालेली होती आमची. इथं आम्ही सगळं जेवण ना बाहेर आणलेलं होतं की सगळ्यांनी असं अंगणात बसून जेवण करायचं म्हणून. आणि इकडं आत्यांच्या गप्पा चाललेल्या होत्या. इथं आमचे ताट वाढून झालेले होते. आता जेवण करायला बसलेलो सगळेजण. हे आहेत आमचे आहो. तर अशा प्रकारे झालं आमचं कर स्पेशल नियोजन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.